लुक माझा जरा खराब झालाय. ज्वारी आम्ही काढली ना आता, तर त्यातले एका ठिकाणची आपली ज्वारी आणायची राहिलेली होती, तर हे आता ते घेऊन आलो आम्ही. तिथं पोरं पण आले सोबत, त्यांना म्हटलं नको नको घरी बसा, तर हा कसला अवतार झालाय. भूक लागली होय रे? हा भूक लागली, येऊ नको म्हणत होतो मी त्यांना, तरी पण पळून आले. माझा तर असला अवतार झालाय. इतके पोते, हे किती पोते आहेत, बावीस पोते. मग यामध्ये किती वजन आहे? एकामध्ये सत्तर, ऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहात्तर, म्हणजे हायस्ट पंच्याऐंशी पर्यंत काही तर असे हे पोते आहेत. एवढे पोते एकट्यानं उचललोय मी, असा घाम आलेला मला. आज काय खरं नाही, छाती दुखतार म्हणजे दुखणार वजन उचलल्यामुळं. जरासं मी आजारी पडलोय असं मला वाटतं. एकतर सकाळपासून उदास वाटतंय आणि त्यात पुन्हा हे लोड, मग त्यामुळं जरा माझा अवतारच चेंज झालाय. तर मला आजच्या व्हिडिओला कमेंट आल्या संगीता ताईची, त्यांचं आडनाव माझ्या आत्ता लक्षात येईना, मी नंतर याचा व्हिडिओत बोलेलच. तर त्या ताईंनी मला एवढ्या छान छान कमेंट केल्यात ना संगीता ताईंनी, की त्या कमेंट बघूनच माझं मन भरून आलेलं. ढसा ढसा असं जोरात रडू वाटत होतं की त्या म्हणल्या ना आम्ही एवढ्या साऱ्या बहिणी आहेत, भाऊ आहेत. तर ते शब्द, तो शब्द मला लय आवडला, माझ्या जीवाला फार फारच आवडला. तर हे ज्वारीचे कट्टे यांनी थांबले होते, कोण काय तर पाणी प्यायला गेलेले होते, त्यामुळे थांबलेलो आम्ही. माझा माझ्यापेक्षा मोठा भाऊ आहे हा, म्हणजे तीन नंबरचा. भूक लागली असेल त्याला, म्हणत होतो नको येऊ, तर आलाय सोबत. आणि आता तोंड बारका करून बसलाय. जाऊ दे, आता आलाय जवळ. आज मी जरा विचित्रच दिसत असेल, विचित्र प्राणी. ज्वारीचं ते चालू आहे वाटा वगैरे पाडायचं. इथं वतली आहे ज्वारी, पंधरा क्विंटल होती, त्यातली आली बघा आपल्याला एक दोन तीन हे चार आणि तिथे काय पाच पाच आणि अजून येईल. म्हणजे वाट पाडायचं चालू आहे. मी जरा लय घाम आलाय, माझा अवतार लय खराब झालाय. करल आता फ्रेश वगैरे होईलच, हे सगळं झालं तरच. एकदा इथून पोते उचलून पण न्यायचेत ना तिकडं, मगच. मग मी आता घाम आलाय मला लय, म्हणलं थकलोय जरा बसलो, त्यांनी पाडाले तिकडं तिकडं चालू आहे. पंधरा क्विंटलमध्ये अं, कसं होतं की पहिल्या साडेतीन क्विंटलमध्ये आठ जण होतो, पुन्हा अडीच क्विंटलमध्ये सात जण होतो आणि पुन्हा बाकी आम्ही नऊ जण होतो. तर आली चांगल्यापैकी वर्षभर जाण्या इतकी हे आहे, पहिले आहे. आणि गहू पण घेतलाय आपण, तांदूळ घेतलाय, त्यामुळं भागून जात आहे आता वर्षभराचं, नो टेन्शन. मिरच्या पण मसाला करून ठेवलाय, म्हणजे चटणी रेडीच आहे. फक्त आपल्याला काय आणावं लागते, भाजीपाला झाला.
करायचं काय जेवढं करता येईल तेवढंच. इकडं चालू आहे वाट्या. मॅगी काय ग? शेवाळ्या शेवाळ्या. तिनं आज आम्ही ज्वारी आणाय गेलो आणि तिनं हे तयार केलं, घरी बनवलंय. हा थांब मला थांबा मला इकडून येऊ द्या. <clears throat> होय घरीच बनवलंय.
अवतार बेकार आहे माझा.
असू द्या अवतार बेकार काय नाही. मी तर आज कसला दिसायलोय नुसता येडा माणूस गटारीतनं उठून आला असेल असा. होय ग, घरीच बनवलंय काय? मग कुठं बनवून आणलंय?
मिशन
कुठल्या मिशनीत? क किती किलो आहे?
पाच
कित कसं किलो?
पंधरा
पंधरा रुपयाला किलो. म्हणजे सगळं आपलंच आणि पंधरा त्यांना द्यायचं. बरंच आहे मग. आमच्या बाबांना लय आवडतात शेवाळा खायला, मग त्यांनी त्यांची तयारी करायला.
तीस रोज
आज दिवसभर माझ्या मागं काम होतं ज्वारी गोळा करून आणायचा, आणि हिच्या मागं काम होतं शेवाळा गो बनवून आणायचा. एक पाच किलो आणलेत वाटतंय. मग कधी पाऊस झाला वगैरे बनवून खायचं, लेकरं खात्यात, मग त्यामुळं बनवलंय. अगं ठिक्यात कशाला भरायली पागल, त्या डब्यात भरायचं ना जर्मनच्या.
चांगलं लागत नाही डब्यात.
का असं कुठं असतंय काय डब्यातलं चांगलं लागतंय म्हणून?
मम्मी
काय आहे ग? काय आणलाय? काय आहे त्यो? पाव देऊ मी खाऊ? मला खाऊ दे की. अगं खाऊ दे की, खातो की. रोहन तरी दिला.
गोंगाले लागत.
मला पण खाऊ वाटायलंय आज. भू भूक उपाशीच आहे मी, काहीच नाही खायला, भूक लय लागली मला. आता इथं आपल्या शिळ्या भाकरी आहेत त्या ज्वारीच्या, त्या आपल्याच आहेत ना एक, ती उचलून नेतो आणि मस्तपैकी चटणी भाकर खातो. भाजी तर माझ्या आवडीची नाही आज.
मग
अगोदर आंघोळ करून घेतो पहिले. आता लग्न आहे शेजारी, ते दिसतंय ना घर तिथं, मग त्यांचं ते कालवाला येतोय गाण्यांचा. सगळ्यांना मिळून एक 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 जण करायला काम. आर्यन कुठं गेला रे? ज्वारीची अशी कडक केलेली भाकर मला लय आवडते. हे अशी असं खायचं कुडूक कुडूक लय भारी लागतात बरं काय. कांद्याची चटणी बनव ना, बनवते काय? हा औ अगं तुझ्या तोंडातला आवाज तोंडात नरड्यात अडकतं की काय व्हिडिओ चालू असला की.
बहिणीचा जावई आहे हा मागचा. त्या दिवशी आपण नाही का गेलेलो तिथं कार्यक्रमाला भाचीकडं, तिचा मिस्टर आहे. मग त्यांची पण दाजींची पण ज्वारी होती, बहीण आलेली ना आपल्यासोबत कामाला, त्या दिवशी व्हिडिओत होती बघा बहीण माझी ती. मग अं, तिचं म्हटलं अजून मी विचार केला त्याला कुठं बोलवावा, काय विचार केला थोडक्यासाठी त्याला कुठं बोलवावा या जावायला, त्यांनी बोलवत होते. मग मीच नेऊन टाकलेला. मग त्यांनी आता आलेत की अं, नेलंय काय मामाने म्हणून. मग म्हटलं नेलंय. हे एवढे आपल्याला आली बरं काय ज्वारी आता पहिली सोडून. एक दोन तीन चार पाच सहा साडेसहा गोण्या आल्या, म्हणजे सात गोण्या आहेत त्या अशा. तर त्या फुल म्हणलं की पाच गोण्या भरतील, म्हणजे चार क्विंटल असेल बघा, चार क्विंटल असेल एवढे आली पहिली ते आहे. मग त्या भागतंय आता वर्षभर, काय टेन्शन नाही. शिळी भाकरीचा तुकडा खायलोय मी, आवडतंय मला असं कुडूम कुडूम खायला. ती रागवले माझ्यावर, त्यामुळं व्हिडिओत बोलना ती. ये ना, भूक लई लागली हो, काही खायलाच नाही मी आज. टेन्शन मध्ये होतो, कसला टेन्शन होता ते पण माहित नाही बरं का, मग त्यामुळं काय मी काय खायलाच नाही. अरे आणि पाणी आणून दे ना फ्रीज मधून गार एकदम देतो. पोरं पैसे मागायला येतात माझ्याकडे बरोबर, पाणी मागितला की नाही देणार.
तीन चार पाच छः.
फ्रीज मधली बाटल बॉटलच इथं टाकले म्हटल्यानंतर फ्रीज मध्ये गार पाणी तर कुठनं असं. <laughs> आंघोळ कर करू पण वाटायलंय आणि भूक पण लागली. पहिलं काय करू तेच कळना मला. पाणी आण. तुमच्या वहिनीच्या हातच्या भाकरी कसं पातळ असतात ना, तर ते लय कडक होऊन जातात असं असं, मग खायला एकदम मज्जा येते. झकास. इथं माशी बसलेली होती बरं काय, म्हणून असं एकदम झालं. परत मला तेच विचार आला, मी हसलो त्यामुळंच. म्हणलं ताई दादा म्हणते हा काय डोळा मारायला लागलाय, डोळा फेळा काय नाही, एकदम माशी आलेले ना तर एकदम माझं असं झालेलं. नाही पहिले आंघोळच करून घेतो मग खातो, थोडंच खाणार काय तर, नाहीतर पुन्हा रात्री जेव वाटत नाही. रात्री पोटभर नाही जेवण झालं की मग निवांत झोप पण येत नाही ना. माझ्या रोहननं पाणी आणून दिलं, पण हा कडू मला त्यानं पाण्याचा घोट आणून नाही दिला.
काय करायची? हॅलो
हम्म.
बोलणे काय?
आता या व्हिडिओला इथंच थांबूया.
हॅलो.
या व्हिडिओत तुम्हाला काही स्पेशल असं बघायला भेटलंच नसेल, नाराज होऊ नका. लवकरच आम्ही दोघांनी कॉमेडी व्हिडिओ सुरू करणार आहेत. अं, तिला जरासं व्हिडिओत अं, कसं डायलॉग काय बोलायचं ते शिकवेन आणि एक दोन दिवसात सुरू करेन.
खाऊची.
हं, नाही करायचंच आपल्याला कॉमेडी व्हिडिओ बरं काय. लय आज माझा अवतार बेकार झालाय. खा की खा, नाही खा बस मला.
म्हणण्याच्या.
थांब एकच घास होते, खा नको खा. येऊन देन रे. Happy Father's Day. आमच्या दोघांचं, बाबांचं आणि माझं शरीर आमच्या घरात म्हणजे असं डबल हाडाचे आहेत आम्ही दोघं. दुसरी पिढी मी यांची, हा तिसरी पिढी. असं काय बघतात की पकडून आणल्यागतच बघतात. त्यांना कसं जमत नाही ना काय बोलायचं म्हणतात त्यांनी.
काय तो ना.
मला आज अं, एका पोरानं प्रश्न केला, तुझ्या हाताचा हा भाग काळा दिसतोय आणि हा भाग कस काय गोरा दिसतोय?
पप्पा.
आता काय मला तरी काय माहित कसा दिसतोय. नको रे खा, नको नको म्हणतोय, खा खा म्हणतोय, अजून घेतोय अजून खातोय.
हॅलो. अयो का? सुमुसा सु सुमुसा.
बाय.
बाय.